गांधीनगर शासकीय उपजिल्हा वसाहत रुग्णालयात दिल्या जाणाऱ्या उत्तम सेवेसोबत या सेवेच्या माध्यमातून राज्य शासनाकडून मिळालेल्या अनेक विविध पुरस्कारांबद्दल वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर, त्यांचे सहकारी doctor Mahendra Phalke, doctor Mahesh Patil, doctor Bachare, doctor Deepali तसेच सिस्टर बनसोडे यांच्यासह परिचारिका वर्ग, औषध विभागातील कर्मचारी, रुग्णालयातील अन्य कर्मचारी व कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा गुलाबपुष्प देऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेना उपजिल्हाप्रमुख विक्रम चौगुले म्हणाले, गांधीनगर शासकीय उपजिल्हा वसाहत रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक रुग्णांची आपुलकी विचारपूस करून अतिशय उत्तमरित्या रुग्णसेवा दिली जाते. तसेच या रुग्णालयाला शासनाकडून सलग 7 वेळा राज्य शासन पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे. हे कौतुकास्पद आहे. तसेच गांधीनगर वसगडे, चिंचवड, गडमुडशिंगी, उचगाव, न्यू वाडदे वसाहतसह परिसरातील रुग्णांना उत्तम सेवा देणारं हे रुग्णालय राज्यातील आरोग्य विभागाला आदर्श ठरेल, असं विक्रम चौगुले यांनी सांगितलं. यावेळी वीरेंद्र भोपळे व ग्राहक सेनेचे तालुका प्रमुख जितेंद्र कुबडे यांनी गांधीनगर रुग्णालयाप्रमाणे जिल्ह्यातील इतर रुग्णालयांनी बोध घेऊन आपल्या रुग्णालयातील रुग्णांची सौजन्यानं वागणं व स्वच्छता ठेवणं असं सांगून सर्व कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. शेवटी आभार युवा सेनेचे करवीर तालुका सरचिटणीस सचिन नागटिळक यांनी मानले. यावेळी उचगाव ग्रामपंचायत सदस्य विराग करी, महेश खांडेकर, दत्ता फराकटे, बाळासाहेब नलावडे, संजय काळुगडे, विनोद रोहिडा, दीपक धिंग, शिवाजी लोहार, विनायक पवार, रामभाऊ साळुंखे, बंडा पाटील, रामभाऊ साळुंखे, अजित रोटे, अजित पाटील, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, योगेश लोहार आदी शिवसैनिक उपस्थित होते. गांधीनगर प्रतिनिधी, मराठी S news.